आनंदाची सापडलेली चavi. ही कथा एका साध्या गावातील लोकांची आहे, जे गौतम बुद्धांच्या शिकवण्या ऐकून आपल्या जीवनातील आनंद आणि शांती शोधत आहेत. त्यांनी बाह्य गोष्टींच्या मागे न धावता अंतर्मुख होऊन त्यांच्या जीवनातील सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित केले. ही प्रेरणादायक कथा आपल्याला शिकवते की खरा आनंद आपल्या आत आहे आणि आभार मानणे, एकमेकांना मदत करणे आणि प्रेम दाखवणे हे जीवनाचे महत्त्वाचे घटक आहेत. एकदा एक गाव होतं, ज्यात लोकांनी समर्पितपणे मेहनत केली आणि सुखी जीवन व्यतीत केले. त्यातल्या काही लोकांना नेहमी काहीतरी कमीच असल्यासारखे वाटत असे. त्यांना आशा होती की एक दिवस त्यांचे जीवन बदलेल आणि ते शांती व आनंदात शोधू शकतील. एका दिवशी गावातील एक प्रवासी आला, जो गौतम बुद्ध यांच्या शिकवणीनुसार फिरत होता. लोकांनी त्याला आपल्या समस्या सांगितल्या. आम्हाला आनंद आणि शांती हवी आहे, परंतु आम्ही सदैव असमाधानी असतो, असे त्यांनी सांगितले. प्रवासी हसला आणि म्हणाला, आनंद तुमच्या आत आहे. तुम्ही बाह्य गोष्टीतून सुख मिळवण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु ज्या गोष्टी तुम्हाला खरे खरे आनंद देतील त्या तुम्हाला आता ज्ञात झाल्या पाहिजेत. त्याने एक साधा उपदेश दिला, संपूर्ण मनाने आभार मानणे शिकून घ्या. जे काही तुमच्याकडे आहे त्याची कदर करा. प्रत्येक दिवसाला त्याच्या आनंदात जगायची शपथ द्या. गावकऱ्यांनी थोडा काळ चालला, पण नंतर त्यांनी प्रवाशांच्या शब्दाचे पालन करणे सुरू केले. त्यांनी एकमेकांना मदत करायला सुरुवात केली, त्यांच्या कुटुंबियांसोबत अधिक वेळ घालवला आणि त्यांच्या लहान आनंदावर लक्ष केंद्रित केले. तितक्यात गावातील वातावरण बदलायला लागले. काही महिन्यांमध्ये लोक त्यांच्या जीवनाचा आनंद आणि शांती अनुभवू लागले. त्यांनी संवाद साधणे, एकमेकांच्या मदतीसाठी लागणे आणि आभार मानणे हे शिकले. त्या गावाने एक नवीन जीवन सुरू केले, ज्यात आनंद आणि प्रेम होते, कारण त्यांनी समजले की खरा आनंद त्यांच्या आत आहे. गौतम बुद्ध यांच्या शिकवणीमुळे त्यांनी आपल्या मनाची शांती गाठली आणि हळूहळू ते सर्व एकत्र येऊन एक आनंदी समाजात विवाहित झाले. या गोष्टीतून शिकायला मिळते की आधी स्वतःचे जीवन सकारात्मक दृष्टिकोनातून पाहणे आवश्यक आहे. ज्या गोष्टींचा आपण विचार करतो त्या वस्त्रांचा अनुभव घेऊ शकतो आणि शेवटी आपल्यासमोर असलेल्या आनंदाच्या क्षणांचा आभार मानून जीवन अधिक सुगंधित बनवू शकतो. नमो बुद्धाय.